स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल कोणत्याही क्षणी वाजू शकतं, त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांकडून जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पुणे महानगरपालिकेची निवडणूक महत्त्वाची मानली जाते आणि पुन्हा भाजप महापौर बसवण्याच्या तयारीत आहे, अशा सूचना देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात आल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांना दिल्या होत्या. कार्यकर्त्यांना आत्तापासूनच तयारी लागा असं आवाहनही त्यांनी केलं होतं. नुकत्याच महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात राज्याचे तंत्र शिक्षण मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी कसब्यामध्ये कार्यकर्त्यांसोबत एक बैठक घेतली. यामध्ये कार्यकर्त्यांना काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. बैठकीत चंद्रकांत पाटील यांनी पुणे महानगरपालिका निवडणुकीत भाजप स्वबळावर लढणार की युतीवर यावर भाष्य केलं होतं. यंदाची निवडणूक स्वबळावर लढायची या शक्यतेमुळे राजकीय वातावरण सध्या तापलंय, पण कार्यकर्त्यांनी काळजी करू नये. युतीचा निर्णय हा आपल्या पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील. आपलं काम आहे जनतेच्या मनात स्थान निर्माण करणं आणि पक्षाला विजयी करणं, असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं. यंदाची निवडणूक भाजपसाठी महत्त्वाची असून गेल्या निवडणुकीत पक्षानं चांगली कामगिरी केली होती. या निवडणुकीत त्याहून मोठं यश मिळवण्याचं उद्दिष्ट आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांनी गटागटांनी कामाला लागा, घरोघरी जाऊन पक्षाची योजना आणि पक्षाची कामगिरी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन त्यांनी केलंय. आतापासूनच मेहनत घेतली तर पुण्यात ऐतिहासिक विजय मिळवू, असं देखील त्यांनी कार्यकर्त्यांना विश्वास दिलाय.